मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादात् अवाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम. भगवद्गीता अठरावा अध्याय, त्यातला हा छप्पन्नावा श्लोक आहे. अठराव्या अध्यायातल्या अठ्ठेचाळीस ते पंचावन्न श्लोकापर्यंत सगळा क्रमयोग सांगितला. त्या क्रमयोगामध्ये सबंध भगवद्गीतेत जे सांगायचं आहे त्या आठ श्लोकात ज्ञानेश्वर महाराजांनी एकत्र आणून क्रमयोग सांगितला. क्रमाक्रमाने भगवंताशी योग कसा साधायचा हे सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर पुन्हा त्याने असं म्हटलं, हे सगळं सांगितलेलं आहे, तथापि पुन्हा थोडक्यात, म्हणजे बघा भगवद्गीता सातशे श्लोक, नऊ हजारावर ज्ञानेश्वरांच्या ओव्या, तसं संक्षेपानं अठरावा अध्याय, एकाध्यायी गीता कलशाध्याय म्हटलंय. त्या अठराव्या अध्यायातले क्रमयोग म्हणजे आठ श्लोक पुन्हा, की बाकी काही वाचलं नाही तरी क्रमयोग कळला की सगळी गीता कळेल सांगितलं. पुन्हा आता ह्या श्लोकात ते म्हणतात हे सगळं जे सांगितलेलं आहे हे पुन्हा एका श्लोकामध्ये तुम्हाला सांगतो की नेमकं काय करायचं आहे. तर काय करायला सांगितलंय ते आपण आता बघू. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद व्यापाश्रयः, सर्वच्या सर्व कर्मे, आपल्या वाट्याला आलेली जी कर्म असतात ती वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, वैश्विक कोणत्याही पातळीवर जी कर्म असतात ती सगळी करताना करायची आहेतच, पण ती करताना मद व्यापाश्रया, माझा आश्रय घेऊन माझ्या आधारावर करायचे, भगवत स्मरणपूर्वक सगळं करायचं आहे. आपण भगवंताला सोडून सगळं करत असतो. त्याचं कारण आपल्याला कोणी सांगितलेलंच नसतं की जे जे काही सगळी चाललेली आहेत सूत्र ती भगवंताच्या शक्तीनं चाललेली आहेत आणि तोच आपल्या अंतःकरणामध्ये आत्मरूपाने वास करतो आहे आणि त्या आत्म्याच्या अधिष्ठानावर देह मनबुद्धी काम करते आहे.
जसं इलेक्ट्रिसिटी आहे म्हणून सगळी इलेक्ट्रिकवरची यंत्र चालतात, ती जर नसेल तर सगळी यंत्र बंद पडतील. पण तो जो अधिष्ठान रूपाने असलेला आत्मा, त्याचा शोध आपण घेत नाही, त्याच्याबद्दल आपल्याला कुणी काही शिकवत नाही. तर ते जी महत्त्वाची गोष्ट आहे ती भगवद्गीतेसारखे प्रमाण ग्रंथ आपल्याला सांगतात. ज्ञानेश्वरी, दासबोध, नाथ भागवत, संतांचं सगळं वाङ्मय आपल्याला सांगतात की जे काही तुमच्या व्यावहारिक जीवनात सुटलेलं आहे त्याची आठवण ते करून देतात आणि ते म्हणतात त्या आत्म्याचा शोध घ्या. संतांनी त्या आत्म्याचा शोध घेतला, त्यामुळे ते देहाने जरी गेले तरी ते अमर होऊन राहिले. त्याचं कारण आत्मा अमर आहे आणि ते आत्मरूप झालेले होते. तसं होण्यासाठी काय करायला पाहिजे हे सांगण्यासाठी पुन्हा या श्लोकात त्यांनी सांगितलं, सर्वच्या सर्व कर्म करत असताना माझा आश्रय घेऊन सांगा करा, भगवंतांनी सांगितलंय. आणि मग कशासाठी, त्यांनी काय होईल, मत्प्रसादात. म्हणजे प्रत्येक कर्म करताना ज्या कर्माने भगवंताला आनंद होईल, त्याचा कृपा प्रसाद आपल्याला मिळेल, इकडे आपलं लक्ष पाहिजे. आपण इतरांची मनं सांभाळायला बघतो, नोकरी टेकवायची म्हणून आपल्या बॉसचं ऐकायचं आहे, नाही लाजाने का असे ना, ऐकायला पाहिजे, पटत नाही सगळं खरं म्हणजे, पण नाही लाजाने. आणि ह्या सगळ्याचा जो काही वरचा सत्ताधीश आहे <clears throat> त्याचा आपल्याला विसर पडलेला आहे. पण ही कर्म जर त्या पद्धतीनं केली तर भगवंत म्हणतात मत प्रसादात, माझा प्रसाद जर प्राप्त झाला तर शाश्वतम आपणाती शाश्वतम पदम अव्ययम, तर ते शाश्वत पद जे आहे, अव्यय पद जे आहे ते प्राप्त होईल. ते शाश्वत पद जर जीवाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवंताच्या सद्गुरूंच्या प्रसादाखेरीज ते संभवत नाही. सद्गुरूंच्या काय म्हणायचं, त्याचं कारण भगवंत प्रत्यक्ष आपल्याशी बोलायला मिळत नाहीत, सद्गुरूंच्या रूपाने भगवंतच आपल्याशी संवाद साधतात, आपल्याला मार्ग दाखवतात, कसं जायचं, काय करायचं, आपल्या अडचणी ते सोडवतात. म्हणून गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. देवाला आपल्याला शोधायचं आहे ना, पहिल्यांदा गुरुंना शोधा, ते सांगतील त्या मार्गाने गेलात की आपणही देवरूपच आहोत हे आपल्या लक्षात येईल, हे सांगितलं. आता त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगी या निष्ठा मी होऊन होय पैठा माझ्या रूपी. हा क्रमयोगी जो वाटचाल करत आलेला आहे, निष्ठेने आलेला आहे, सद्गुरूंच्या वचनावर लक्षात ठेवून आलेला आहे, तो माझ्या ठिकाणी येऊन पोचतो. निघायचंय कुठलं, मी देह आहे या अज्ञानापासून निघायचं आहे आणि मी आत्माच आहे या ज्ञानापर्यंत पोचायचंय. देहोहम पासून सोहम पर्यंत पोचायचंय. पण ही वाटचाल अशी चालत जायची वाटचाल नाही आहे, ही बोधाची वाटचाल आहे.
बुद्धीने समजवून घ्यायचं आहे, मनाने देखील त्या बुद्धीचा पाठपुरावा करायचा आहे आणि एका ठिकाणी असं येऊन पोचायचं आहे की त्याला बोध होतो, मी देह नाही, मी आत्मा आहे. हा नुसता शब्दाचा किंवा पांडित्याच्या आधाराने बुद्धीचा कशावर बोलायचं नाही आहे, हे अनुभवायचं आहे. ते अनुभवायसाठी साधना पाहिजे. त्यासाठी काय करायला पाहिजे त्यांनी सांगितलं, स्वकर्माच्या चौखोळी मज पूजा करून भली, तेने प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठेते. सुरुवात कर्मापासून. म्हणून भगवद्गीतेत सुद्धा साधनारंभूतो तृतीयाध्यायी बोलिला. दुसऱ्या अध्यायात ज्ञान सांगितलं अर्जुनाला, काही कळलं नाही, तर सगळी मंडळी ज्ञानाची अधिकारी नसतात, कर्माची अधिकारी. मग कर्मापासून सुरुवात कर. आपणही कर्म करतो आहोत, पण आपल्या कर्माचा कर्मयोग होत नाही आहे. आपण नुसती कर्म करत राहतो, खूप कर्म करतो, पण त्या कर्माच्या अंगाने भगवंत प्राप्तव्य आहे हे आपल्याला कधी कोणी सांगितलेलं नसतं, आपल्याला माहिती नसतं. पण इथं मात्र सांगितलं त्याने की स्वकर्माच्या चौखोळी म्हणजे शुद्ध आपली कर्म करत करत त्या कर्माने भगवंताची पूजा करायची आहे. आपण पूजा जी काही गंध अक्षत फुलं घालून करतो आणि आपल्या कर्मात ढिलाई असती, ती भगवंतांना नकोय. जे कर्म आपल्या वाट्याला आलं असेल ते अत्यंत निष्काम निस्वार्थ बुद्धीनं भगवंताचं स्मरण ठेवून त्याला अर्पण करायचंय आणि कर्माने भगवंताची पूजा करायची. भगवंताची सेवा, भगवंताची पूजा जर करायची असेल तर कर्माने करायची. अशी पूजा केली तर तेणे प्रसादे, पूजेनं ज्याची आपण पूजा करतो त्या पूजेनं तो प्रसन्न व्हावा अशी आपली अपेक्षा असते. तो प्रसन्न झाला की त्याच्या प्रसादाने आकळी ज्ञाननिष्ठेते, त्याला ज्ञाननिष्ठा प्राप्त होते, ज्ञान होतं त्याला आणि ज्ञानावर पक्का विश्वास बसतो की हेच ते आहे. कशावरून असं म्हणणारे पुष्कळ मंडळी आहेत, भाई देवच आहे कशावरून, ते तुम्ही करत बसा काय करायचंय ते. परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत त्या श्रद्धेनेच जायच्या आहेत आणि गेल्यानंतर अनुभव तुम्हाला येईल तेव्हा लक्षात येईल की हेच ते आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला ती ज्ञाननिष्ठा, आणि ते ज्ञाननिष्ठा जे हात वसे ते तर भक्ती माझी उल्हास आहे. म्हणजे आपण जी भक्ती करतो ती ज्ञानापूर्वीची भक्ती चाललेली आहे, करतच नाही आधी पण जे काय करत असू ती ज्ञान मिळवण्यासाठी. आणि ज्ञान झाल्यानंतर जी भक्ती होते ती काहीही क्रिया न करता भक्ती होते, कारण देव आणि भक्त एकच झालेला असतो. ते सगळं मागच्या श्लोकात सगळं येऊन गेलेलं आहे, ज्ञानोत्तर भक्ती म्हणजे काय. म्हणून ह्या श्लोकात ते भराभर पायऱ्या सांगतायत की कर्म करायचे, त्या कर्माने भगवंताची पूजा करायची, त्यांनी ज्ञान प्राप्त व्हायचं आहे आणि ज्ञान झाल्यानंतर ज्ञानोत्तर भक्ती करायची. ज्ञाननिष्ठेने त्यांनी सांगितलं तेरेत माझी भक्ती उल्हासे, तिया भजन समरसे सुखिया होय. म्हणून ज्ञान झाल्यानंतर देखील संत भक्ती करत असतात. त्याचं कारण जरी भगवंताशी एकरूप झाला तरी भगवंत तो भगवंत आणि जीव तो जीव. तू माय मी लेकरू.
किती जरी सचे मोठा झाला, जीव मोठा झाला तरी थेंब म्हणजे सागर होत नाही. पाणीपणाने दोन्ही एकच आहेत, पण थेंब तो थेंब आहे आणि सागर तो सागर आहे. त्यामुळे पुन्हा दोन्ही एकच आहे हे जरी कळलं तरी पुन्हा त्या भगवंताशी आपण शरणागत होऊन त्याची भक्तीच करायची आणि त्या भक्तीतच खरं समाधान आहे. नुसतं ज्ञान झालं तर तरी ज्ञानाचा अहंकार असतो, मी ज्ञानी झालो असा अहंकार असतो. तो भक्तीनं अहंकार टाकून भगवंताशी एकरूप व्हायचा आहे. आणि विश्वप्रकाशितीया आत्मया मज आपुलिया अनुसरे जो करून या सर्वज्ञता आहे. मग काय होतं, भजनाने विश्वाला प्रकाश देणारा जो मी, तो माझं अनुसरण करतो. परमेश्वराला जसं हवं असेल तसं तो करतो. म्हणजे अशी जी परमेश्वराशी एकरूप झालेली व्यक्ती असेल तिच्या हातून घडणारं प्रत्येक कर्म, तिच्या मनात येणारा प्रत्येक विचार हा जगाच्या कल्याणाचा असतो, स्वार्थाचा असत नाही. कुठेही त्याला स्वतःसाठी काहीही करायचं नसतं, कारण तो देहाच्या पासून, देहात आहे पण देहापासून पूर्ण डिटॅच झालेला आहे. त्यामुळे तो देहासाठी कधीही काहीही मागत नाही. मला अमुक पाहिजे असं त्याला काहीही नसतं. त्यामुळे त्याचं जे काही त्याच्या हातून घडतं ते जगाच्या कल्याणाचं असतं. इथपर्यंत सांगितलं. त्याला त्यांनी उदाहरण पुन्हा दिली, सांडूनी आपला आढळ लवण आश्रयी जळ का हिंडोनी राहे निश्चळ वायू वायू व्योमी. म्हणजे जसं मिठाचा खडा पाण्यात पडला, आता त्याला वेगळं अस्तित्व नाही मिळालं त्याच्यात, तसा हा जीव भगवंताशी मिळून जातो. किंवा त्यांनी म्हटलेलं आहे का वायू जसा सगळीकडे फिरतो पण आकाशात येऊन पुन्हा शांत होतो, तसं ह्या जीवाची सगळी धडपड धडपड झाली की भगवंताच्या ठिकाणी एकरूप झाला की शांत होतो. म्हणून ज्ञानी पुरुषाचं, संतांचं लक्षण असं आहे की ते अत्यंत शांत असतात, प्रसन्न असतात. कुठल्याही गोष्टीनं ते डिस्टर्ब झाले, व्यग्र झाले असं नसतं. काही परिस्थिती कशी जरी आली तरी त्यांची शांती ढळत नाही. तैसा म्हणजे ही स्थिती यायला पाहिजे. तसा बुद्धी वाचा काये जो माते आश्रयुनी ठाये तो निषिद्धही विपाये कर्मे करू. आता ज्ञान झाल्यानंतरची त्याची कर्म कशी आहेत या संबंधी देखील ह्याच एक श्लोकात सांगितलेलं आहे की असा जो झाला माझ्याशी एकरूप, त्यांनी बुद्धी, वाणी आणि काया शरीराने जो माझ्याच आश्रयाला आला, भगवंताच्याच आश्रयाला आला, याचाही अर्थ असा की त्याची सगळी बुद्धी, वाणी, शरीर भगवंतानीच भरून राहतात.
दुसरं त्याच्यामध्ये काही राहत नाही. जसा कोंदून भरावा ना तसा भगवंतच त्यांच्यात भरून राहिलेला असतो. आणि मग अशा व्यक्तीकडून निषिद्धेही विपाये कर्मे करू, एखादं कर्म निषिद्ध वाटणार आपल्याला सामान्याला, असं जरी त्याला करावं लागलं करावं लागलं तरी त्याचा त्याला लेप लागत नाही. हे का मुद्दाम सांगितलं? इथं भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेल्या अर्जुनाला केलेला उपदेश आहे, तो लढायला तयार नव्हता, कारण युद्ध हे निषिद्ध कर्म आहे असं त्याच्या दृष्टीनं होतं, अनेकांना मारायचं आहे. तेव्हा निषिद्ध कर्म मला तू करायला कशाला सांगतोस? पण ह्या ठिकाणी भगवंत त्याला तेच सांगतायत की हा बोध करून घे आणि मग तू ते कर्म कर. म्हणजे मग जेव्हा ते कर्म केलं जाईल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला राज्य मिळवण्यासाठी ते कर्म नसून जो अधर्म, अन्याय, अनिती सगळीकडे पसरलेली आहे आणि तशा व्यक्ती काम करतायत त्यांचा जर आपल्याला नाश करायचा असेल तर तू क्षत्रिय आहेस, हे तुझं कर्तव्य आहे, तू करायचं आहे. म्हणजे ह्या बोधापूर्वी केली जाणारी कर्म आणि हा बोध झाल्यानंतर केली जाणारी कर्म ह्याच्यात फरक आहे. मग हे निषिद्ध कर्म जरी असेल, डॉक्टर सर्जन असतो, चाकूनी पोट कापायचं असतं, वास्तविक पोट कापणं म्हणजे त्याला इजा करणं आहे की नाही, परंतु त्याच्या पाठीमागचा हेतू काय आहे, तो हेतू जर त्याच्या कल्याणाचा असेल तर ते वरवर जरी आपल्याला असं दिसलं कर्म की निषिद्ध आहे, की कापाकापी बरी नाही, तरी देखील ह्या बोधाने केलेलं कर्म आहे का, मग हरकत नाही. त्याच्या उलट जर कुणाचा खून केला त्याच चाकूनी तर तो स्वार्थासाठी आहे, तो गुन्ह्यात जमा होतो. म्हणून परमार्थात नेहमी लक्षात असं ठेवायचं, प्रत्येक कर्मामागचा हेतू काय आहे, कोणत्या हेतूने तुम्ही कर्म करतात, तो हेतू जर त्याच्या कल्याणाचा असेल, दुसऱ्याच्या हिताचा असेल, फायद्याचा नव्हे, फायदा नव्हे, पैसे किती मिळणार, सत्ता किती मिळणार म्हणून एकमेकांचे खून चाललेलेच असतात, रोज वाचतो आपण काय चाललंय ते. हे जे आहे हे निषिद्ध कर्म इथं अभिप्रेत नाही आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, साधूंचं परित्राण करण्यासाठी दुष्कृतींचा विनाश करायचा आहे. उगीच आपल्या मनाला वाटलं म्हणून आपलं खून करत सुटलाय असं नाही सांगितलं इथं. त्यामुळे असं निषिद्ध कर्म जरी करावं लागलं तरी नाही. आणि मग त्यांनी असं म्हटलेलं आहे, पुढे काही उदाहरणं अशी दिली आहेत, गंगेच्या संबंधी बिदी आणि महानदी. आता गंगेला नद्या ओढे सगळे जाऊन मिळतात, पण गंगेला एकदा ते मिळाले की ते पवित्र झाले, ते पाठीमागं काय होतंय बघायला जात नाही कोणी. किंवा त्यांनी असं म्हटलंय की बावने आणि धुरे, चंदनाचं लाकूड असेल ना तर खैराचं लाकूड असेल, पहिल्यांदा तो दोन्हीत फरक आहे, पण एकदा अग्नीने त्याला वेटाळलं म्हणजे ते चंदनाचं आहे का खैराचं आहे, दोन्ही सारखंच झालं, काही फरक नाही, अग्निरूप झालं ते.
त्याला आणखी एक उदाहरण त्याने दिलंय की सोनं हिणकस आहे का सोनं नंबरी आहे, त्याला परीस लागला नाही तोपर्यंत, परीस लागला की सगळं सोनंच झालं. ही उदाहरणं त्यांनी दिली आहेत. ह्याचा अर्थ केव्हा जेव्हा तो माझ्याशी मिळून जातो तेव्हा त्या व्यक्तीकडून जे जे काही घडतं ते कुठलंही निषिद्ध असं नाही. पण आपण तसे झालो असं आपण मात्र भ्रमात राहू नये आणि आपण तसं करू नये. श्रीराम.